एस पी मॅडम साधारण कपड्यांमध्ये एका दुकानात कपडे खरेदी करण्यासाठी जातात, पण तिथे त्यांचं आणि दुकानदाराचं काही कारणास्तव भांडण होतं. दुकानदार त्यांना धमकावत म्हणतो, तुम्ही माझं म्हणणं मान्य करा, नाहीतर मी पोलीस बोलवेन आणि मग पहा तुम्हाला तुरुंगाची हवा खावी लागेल. हे ऐकून एस पी मॅडम हसून म्हणतात, ठीक आहे, जर अशी गोष्ट आहे तर तुम्ही पोलीस बोलवाच, तेच येऊन निर्णय देतील. एस पी मॅडमच्या मनात होतं की पोलीस त्यांना ओळखतील आणि प्रकरण तिथे सुटेल. पण जेव्हा पोलीस येतात तेव्हा दुकानदार काहीतरी असं सांगतो की ते ऐकून पोलीस एस पी मॅडमना सोबत घेऊन जायला लागतात. हे पाहून एस पी मॅडम आश्चर्यचकित होतात की पोलिसांनी त्यांना ओळखलं नाही आणि उलट चुकीच्या गोष्टीचा पाठिंबा देत आहेत. त्यानंतर कथेत असं काही घडतं ज्याची कुणालाही कल्पना नव्हती. संपूर्ण कथेची सत्यता जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लखनौ शहरात एक नवीन एस पी साहेबा नियती देशपांडे यांची नियुक्ती होते. नियती देशपांडे त्यांच्या प्रामाणिकपणासाठी खूप प्रसिद्ध होत्या. जिथे जिथे जात तिथे आपल्या प्रामाणिक कामामुळे सगळ्यांचं मन जिंकत आणि त्यांच्या प्रामाणिकतेची चर्चा सगळीकडे पसरलेली असायची. त्यांच्या पोस्टिंगच्या एकाच दिवसानंतर त्यांचा लहान भाऊ त्यांना भेटायला येतो. त्यांच्या भावाचं लग्न होणार होतं आणि तो आपल्या बहिणीला लग्नात सोबत नेण्याची इच्छा व्यक्त करतो. एस पी साहेबांचं संपूर्ण कुटुंब लखनौमध्ये अद्याप शिफ्ट झालेलं नव्हतं. नियती देशपांडे आपल्या भावाला समजावण्याचा प्रयत्न करतात, भाऊ काही हरकत नाही, तू लग्न कर, मी नंतर कधीतरी तुला भेटायला येईन. पण त्यांचा भाऊ म्हणतो, नाही ताई, जर तू लग्नात आली नाहीस तर मी लग्नच करणार नाही. भावा बहिणीत खूप प्रेम होतं आणि याच कारणामुळे एस पी साहेबा आपल्या व्यस्ततेनंतरही लग्नाला जाण्यास तयार होतात. ते आपल्या भावाला म्हणतात, ठीक आहे, तू चिंता करू नकोस, मी नक्कीच तुझ्या लग्नात येईन. हे ऐकून त्यांचा भाऊ मान्य करतो आणि संध्याकाळी आपल्या घरी निघून जातो. एस पी साहेबा म्हणाल्या होत्या, ठीक आहे, उद्या संध्याकाळी मी तुझ्या घरी येईन, तू काही चिंता करू नकोस. पुढच्या दिवशी सकाळी सकाळी एस पी साहेबा उठून लग्नाला जाण्याची तयारी करू लागतात. त्या विचार करतात, मी लग्नाला जात आहे तर चांगले कपडे असले पाहिजेत. याच विचाराने ते आपली खाजगी गाडी घेतात आणि साध्या कपड्यांमध्ये बाजारात कपडे खरेदी करण्यासाठी निघतात. सुरुवातीला एस पी साहेबा अनेक मोठमोठ्या दुकानात जातात, पण त्यांना कोणतीही साडी आवडत नाही. अशाच फिरत फिरत ते एका दुकानात पोहोचतात, ज्याचं नाव महेश साडी सेंटर असं होतं. तिथे पोहोचून ते साड्या पाहू लागतात. घरातून बाहेर पडून त्यांना दोन तीन तास झालेले असतात, पण अद्याप त्यांना कोणतीही साडी आवडलेली नसते. शेवटी महेश साडी सेंटरमध्ये त्यांना एक साडी आवडते. एस पी साहेबा त्या साडीचा भाव दुकानदाराशी करू लागतात. दुकानदार म्हणतो, मॅडम, आमच्या दुकानात एकच रेट आहे, तुम्ही बाहेर बोर्डवर पाहिलं असेल, या साडीची किंमत तेहतीस हजार पाचशे रुपये आहे.
एस पी मॅडमची साडी पाहून झाली होती आणि म्हणतात, ठीक आहे, काही हरकत नाही. ते आपल्या जवळून तेहतीस हजार पाचशे रुपये काढून दुकानदाराला देतात. दुकानदार त्या पैशांची मोजणी करतो आणि त्यानंतर ते पैसे ठेवून घेतो. त्यानंतर तो साडी पॅक करून एस पी मॅडमला देतो. एस पी मॅडम आनंदाने तिथून परतू लागतात, कारण त्यांना जे हवं होतं ते मिळालेलं असतं. दुकानाबाहेर पडल्यानंतर एस पी मॅडम बाजारात आणखी काही सामान खरेदी करू लागतात. जेव्हा त्या दुसऱ्या दुकानात खरेदी करत असतात तेव्हा त्यांची पिशवी ज्यामध्ये साडी ठेवलेली होती खाली पडते आणि साडी बाहेर येते. साडी पाहताच एस पी मॅडमला त्यामध्ये खसर दिसतो. खसर म्हणजे कपड्याच्या आत तयार झालेली धाग्यांची गाठी, ज्या कपड्याच्या गुणवत्तेला खराब करतात. एस पी मॅडम त्याच दुकानात साडी पसरवून पाहतात आणि बघतात की साडीच्या अनेक ठिकाणी खसर तयार झाले आहेत, ज्यामुळे तिचं सौंदर्य खराब झालं आहे. यानंतर एस पी मॅडम ज्या त्या दुकानातून ज्या वस्तूंची खरेदी करायची होती ती खरेदी करून परत महेश साडी सेंटरवर पोहोचतात. तिथे पोहोचून त्या दुकानदाराला साडी दाखवतात आणि म्हणतात, ही साडी ठेवून घ्या आणि मला दुसरी साडी द्या. दुकानदार थोडासा अनिच्छेने नाक भुवया वळवतो, पण मजबुरीने दुसरी साडी दाखवू लागतो. आतापर्यंत दुकानदाराला हे माहीत नव्हतं की ही व्यक्ती इथल्या एस पी आहेत आणि एस पी मॅडमने देखील ही गोष्ट उघड केलेली नव्हती. यानंतर एस पी मॅडम खूप वेळ दुकानाच्या आत साड्या शोधत राहतात, पण त्यांना कोणतीही साडी आवडत नाही. जेव्हा त्यांना साडी आवडत नाही तेव्हा त्या दुकानदाराला म्हणतात, काका, तुमच्याकडील कोणतीही साडी मला आवडत नाहीये, तुम्ही असं करा, मला पैसेच परत द्या, मी कुठेतरी दुसऱ्या दुकानात बघते. तेव्हा दुकानदार पैसे परत करण्यास नकार देतो आणि दुकानात लावलेल्या एका छोट्या पाटीची दिशा दाखवतो, ज्यावर लिहिलं होतं, विकलेला माल परत घेतला जाणार नाही, केवळ बदलला जाईल. एस पी मॅडम हे ऐकून आश्चर्यचकित होतात. त्या म्हणतात, काका ठीक आहे, पण मी तेहतीस हजार पाचशे रुपयांची साडी घेतली होती आणि त्यात दोष आहेत, यात तुमचीही चूक आहे. दुकानदार उत्तर देतो, मॅडम वाद घालू नका, आमच्या दुकानाचा हा नियम आहे आणि आम्ही तो तोडू शकत नाही. एस पी मॅडम म्हणतात, ठीक आहे, विकलेला माल परत केला जात नाही, पण मी ही साडी अद्याप माझ्या घरीही नेलेली नाही, इथून फक्त शेजारच्या दुकानात गेले होते आणि तिथेच मला हा दोष दिसला, त्यामुळे ही परत करण्यात काय चुकीचं आहे. पण दुकानदार आपल्या मतावर ठाम राहतो आणि म्हणतो, नाही मॅडम, ही साडी परत केली जाणार नाही, तुम्ही काहीही केलं तरी. यानंतर एस पी मॅडम म्हणतात, नाही, ही साडी तुम्हाला परत करावीच लागेल, नाहीतर मी इथून जाणार नाही. असं म्हणत त्या दुकानातच बसतात आणि साडी परत करण्यासाठी आग्रह धरतात. जेव्हा दुकानदार पाहतो की ही महिला आपल्या मतावर ठाम आहे आणि इथून जाणार नाही, तेव्हा तो पोलिसांना फोन करण्याची धमकी देतो. तो म्हणतो, एकतर तुम्ही इथून निघून जा, नाहीतर मी पोलीस बोलावून तुम्हाला आत टाकेन. तुम्ही ते माझ्याबरोबर चुकीचं वागत आहात आणि इथे सी सी टी व्ही कॅमेरेही आहेत. तुम्ही एकदा सामान घेतलं आहे तर ते परत केलं जाणार नाही. जर तुम्हाला याऐवजी दुसरं काही हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, पण पैसे परत मिळणार नाहीत.
एस पी मॅडम पोलिसांचं नाव ऐकून हसतात आणि म्हणतात, ठीक आहे, तुम्ही पोलिसांना बोलवा, काही हरकत नाही, तेच येऊन आमचा निर्णय देतील की तुम्ही मला पैसे परत द्याल की नाही. दुकानदार जो विचार करत होता की पोलीस बोलवल्याने प्रकरण सुटेल, पोलिसांना फोन करतो आणि आपली समस्या सांगून त्यांना दुकानात बोलावतो. यानंतर एस पी मॅडम विचार करू लागतात, येऊ दे पोलिसांना, येताच ते मला ओळखतील आणि माझ्या दुकानदाराला दम देऊन माझे पैसे परत मिळवून देतील. याच कारणाने त्यांनी अजूनपर्यंत हे जाहीर केलं नव्हतं की त्या एस पी आहेत, कारण त्या पाहू इच्छित होत्या की पोलीस इथे कसं वागतात आणि त्यांना ओळखतात की नाही. थोड्या वेळाने पोलीस दुकानात पोहोचतात आणि दुकानदाराशी बोलू लागतात. दुकानदार त्यांना एका बाजूला घेऊन जातो आणि चोरून त्यांना लाच देतो. पोलीस प्रामाणिकपणे काम करण्याऐवजी त्या महिलेच्या सोबत गैरवर्तन करू लागतो आणि धमकावू लागतो. तो म्हणतो, तुम्ही शिकलेला वाटता, पण असं काम करताना तुम्हाला लाज वाटत नाही का? दुकानात लिहिलं आहे की विकलेला माल परत केला जाणार नाही, मग तुम्ही ते परत कसं करू इच्छिता? हे सगळं ऐकून एस पी मॅडम आश्चर्यचकित होतात. त्यांना कल्पना होती की दुकानदाराची चूक होती, कारण साडीत दोष होते. कोणतीही व्यक्ती इतक्या किमतीत खराब साडी का घेईल? दुकानदाराने साडी परत घ्यायला हवी होती किंवा कशातरी समिटावर यायला हवं होतं, आणि जर तो समिट करू शकला नाही तर पैसे परत द्यायला हवे होते. हे सगळं पाहून एस पी साहेबा आश्चर्यचकित होतात, विशेषतः या गोष्टीने की पोलीस उलट त्यांनाच दोष आहेत आणि अजून त्यांना ओळखलेलं नाही की त्या इथल्या एस पी आहेत. एस पी साहेबा हा खेळ सुरू ठेवू इच्छितात, त्यामुळे त्या दरोग्याला समजावण्याचा प्रयत्न करतात. त्या म्हणतात, साहेब, मी कुठे चुकीचे आहे? इथे हा दुकानदार चुकीचा आहे आणि तुम्हाला याच्या विरोधात कारवाई करायला हवी. माझे पैसे परत मिळवून द्या. या साडीत दोष आहे, त्यामुळे मी ती का घेऊ? दुकानदार मध्येच म्हणतो, साहेब, मी त्यांना नीट साडी दाखवून मोलभाव केला होता. त्यांनी पैसे देऊन साडी घेतली आणि निघून गेल्या. आता त्या परत आल्या आहेत. कदाचित साडी बदलून आणली असेल. एस पी साहेबा हे ऐकून खूप रागावतात, पण त्या अजूनही पाहू इच्छितात की प्रकरण कसं पुढं जातं. त्या दरोग्याला म्हणतात, साहेब पहा, ही तीच साडी आहे आणि ही त्या दुकानाची पिशवी आहे. एस पी साहेबा म्हणतात, जर तुम्हाला विश्वास नसेल तर शेजारच्या दुकानापर्यंत मी गेले आहे आणि तुम्ही इथल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्याचे रेकॉर्डिंग काढू शकता. दरोगा जो हे प्रकरण लवकरात लवकर मिटवू इच्छित आहे, एस पी साहेबावर ओरडू लागतो. तो म्हणतो, तुम्हाला लाज वाटत नाही का? दिसायला तर तुम्ही शिकलेल्या वाटता, पण तरीही असं काम करता. कदाचित तुम्ही साडी बदलली असेल. जर की दुकानदार सांगतो आहे, जर तुम्ही आणखी त्रास दिलात तर मला तुम्हाला अटक करावी लागेल. हे ऐकून एस पी साहेबा रागावतात, पण तरीही शांत राहतात. त्या म्हणतात, ठीक आहे साहेब, जर अशीच गोष्ट आहे तर तुम्ही मला आत बंद करा, मीही तर बघते तुम्ही मला विनाकारण कसं बंद करू शकता. हे ऐकून दरोगा शांत होतो, पण तो आपल्या हवालदाराला म्हणतो, हिला पकडून जीपमध्ये बसवा आणि तिला घेऊन चला. तेव्हा एस पी साहेबा म्हणतात, तुम्ही तर कायद्याचे रक्षक आहात, पण तुम्हाला इतकंही माहीत नाही का की एका महिलेला अटक करताना महिला पोलीस हवीच आणि त्यानंतरच तुम्ही तिला अटक करू शकता.
हे ऐकून दरोगा अजून चिडतो, पण आता तिथे थोडी गर्दी जमलेली असते म्हणून दरोगा आपल्या फोर्सला बोलावतो. जसं तिथे महिला कॉन्स्टेबल येते ती एस पी साहेबांना पकडून जीपमध्ये बसवून नेते. बाजारातील सगळेजण हे पाहत असतात. आता पोलिसांसमोर कोण बोलणार हाच विचार करून सगळेजण गप्प राहतात आणि एस पी साहेबांना तिथून नेऊन ठाण्यात बंद केलं जातं. जसं एस पी साहेबा ठाण्यात पोचतात तिथे एक पोलीस असतो जो एस पी मॅडमला चांगला ओळखतो. काही दिवसांपूर्वीच त्याची ड्युटी एस पी साहेबांच्या इथेच होती आणि तो त्यांच्या प्रामाणिकतेसाठी खूप चर्चेत होता. जसं तो एस पी साहेबांना पोलीस स्टेशनच्या आत येताना पाहतो की पोलीस त्यांना पकडून आणत आहेत, तो एकदमच चकित होतो. तो दरोग्याला समजावण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणतो, साहेब तुम्ही खूप मोठी चूक केली आहे आणि यासाठी तुम्हाला खूप पश्चाताप करावा लागेल. पण तेव्हाच एस पी साहेबा त्या पोलिसाला पाहून समजून जातात की त्याने त्यांना ओळखलं आहे. त्या लगेच त्याला डोळ्यानेच गप्प राहण्याचा इशारा करतात आणि पोलीसही सगळं समजतो. थोड्या वेळाने दरोगा म्हणतो, चूक काय केली मी? ही आम्हाला चॅलेंज करत होती की कायदा आम्हाला चांगलाच माहीत आहे म्हणूनच तिला आणलं आहे. एक रात्र हवालाची हवा खाल्ल्यावर तिला समजेल की कायदा काय आहे, असं म्हणून त्याने एस पी मॅडमला आत बंद केलं. एस पी मॅडम आतून दरोग्याला विविध कायद्याचे नियम सांगत म्हणतात, तुम्ही हे चूक केलं आहे. रात्रीच्या वेळेस तुम्ही मला इथे ठेवूच शकत नाही. मग मी एक रात्र हवालाची हवा कशी खाऊ शकते? हे ऐकून दरोग्याचा राग आणखीनच वाढतो. तो ओरडून म्हणतो, तू गप्पा होशील की नाही? नाहीतर मी काही महिला कॉन्स्टेबलला बोलावून तुझी चांगलीच पिटाई करीन. एस पी साहेबा त्याला अजून पुढे उत्तर देत म्हणतात, असं तुम्ही करू शकता? जर हिंमत असेल तर करून दाखवा. आता दरोगाचा राग सातव्या आसमानी पोहोचतो. यावेळी एक पोलीस जो एस पी साहेबांना ओळखतो हे सगळं पाहत असतो. दरोगा रागाने महिला कॉन्स्टेबलला आदेश देतो, हिला चांगलाच धडा शिकवा. जसा महिला कॉन्स्टेबल लॉकअपच्या आत जाण्याचा प्रयत्न करते, एस पी साहेबा तिला थांबवतात आणि म्हणतात, खबरदार जर एक पाऊलही पुढे टाकलंस तर. यानंतर ते आपला I card काढून महिला कॉन्स्टेबलसमोर लटकवतात. जसं महिला कॉन्स्टेबल I card पाहते ती पूर्णतः आश्चर्यचकित होते आणि जोरदार सलाम एस पी साहेबांना देते. हे सगळं पाहून दरोगा पूर्णतः गोंधळतो. जेव्हा लॉकअपचं दार उघडतं तेव्हा एस पी साहेबा ज्यांना आतापर्यंत गुन्हेगार समजलं होतं त्या लॉकअपमधून बाहेर येतात. बाहेर आल्यावर त्या दरोग्याला धमकावायला सुरुवात करतात. दरोगा जेव्हा हे पाहतो की महिला कॉन्स्टेबलने त्यांना सलाम केलं आणि आता त्या एस पी साहेबा त्याला धमकावत आहेत, तेव्हा त्याला समजतं की कदाचित ही या जिल्ह्याची नवीन एस पी साहेबा आहेत. तेव्हाच तो पोलीस जो एस पी साहेबांना आधीपासून ओळखत होता सगळ्यांना त्यांच्याबद्दल सांगतो आणि म्हणतो की त्या किती प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी आहेत. एस पी साहेबा यांच्या बोलण्यावर पोलीस स्टेशनमध्ये जेवढेही पोलीस अधिकारी त्यांना ओळखत नव्हते ते सगळे एका क्षणात त्यांना सलाम करतात. दरोगा जो सगळं काही पाहत होता त्याला घाम फुटतो आणि तो घाबरून एस पी साहेबांच्या पायांवर पडून माफी मागू लागतो. तो म्हणतो, मॅडम मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे.
आणि यापुढे असं काहीही होणार नाही. पण एस पी साहेब त्याला उभं करतात आणि म्हणतात, नाही, तुम्ही चूक केली नाही, तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे तुमचं काम केलं आहे. मी तेही पाहिलं होतं जेव्हा त्या दुकानदाराने तुमच्या खिशात सामान टाकण्याचा प्रयत्न केला होता. तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, त्यामुळे तुम्हाला माफी मागण्याची गरज नाही. पण तुमची प्रामाणिकता ही भ्रष्टाचाराच्या बाजूने आहे, सरकारच्या बाजूने नाही. हे ऐकून तो पोलीस अधिक लाजून माफी मागतो. एस पी साहेबा म्हणतात, ही काही चूक नव्हती, हा गुन्हा होता आणि या गुन्ह्याची शिक्षा तुम्हाला नक्की मिळेल. यानंतर एस पी साहेबा फोन करून उच्च अधिकाऱ्यांना बोलावतात. त्यांना बोलावल्यानंतर त्या दरोग्याचे सगळे कृत्य सांगतात आणि म्हणतात, लवकरात लवकर यावर कठोर कारवाई केली पाहिजे. पण त्याचवेळी उच्च अधिकारी म्हणतात, मॅडम त्यांना सोडू नका. उच्च अधिकाऱ्यांचं बोलणं ऐकून एस पी साहेबा थोडा वेळ विचार करतात. नंतर अचानक त्यांना त्या दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची आठवण येते. तिथे दुकानदाराने त्यांना धमकी दिली होती आणि सांगितलं होतं, या दुकानात सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि तुमच्या हालचाली पोलिसांना कळतील. एस पी साहेबा याला संधी म्हणून लगेच त्या पोलिसाला घेऊन दुकानात जातात, जिथे त्या दुकान मालकाकडे सी सी टी व्ही फुटेजची मागणी करतात. सगळ्यात आधी एस पी साहेबा आपला I card दाखवतात आणि पोलिसांचा परिचय दुकानदाराला सांगतात. जसं दुकानदार हे ऐकतो तो थरथर कापू लागतो आणि हात जोडून माफी मागतो. दुकानदार म्हणतो, मॅडम मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, मी काहीतरी वेगळंच समजलं होतो. तिथे अजूनही काही लोक बसले होते जे हे सगळं पाहत होते आणि हे पाहून खूपच आश्चर्यचकित झाले की ज्यांनी आज चुकीचं काम केलं ती व्यक्तीच पोलिसांची मोठी अधिकारी आहे. यानंतर एस पी साहेबा त्या दुकानातून सी सी टी व्हीची रेकॉर्डिंग घेण्यासाठी सांगतात. दुकानदार त्यांना सी सी टी व्हीची रेकॉर्डिंग देतो आणि परत हात जोडून माफी मागतो. तो म्हणतो, मॅडम मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, यापुढे असं काहीही घडणार नाही. त्या पाटीवर जिथे लिहिलं होतं विकलेला माल परत केला जाणार नाही, दुकानदार तातडीने ती पाटी फाडतो आणि एस पी साहेबांच्या पायांवर पडतो. पण तेव्हाच एस पी साहेब त्याला उभं करतात आणि सगळ्यांसमोर म्हणतात, अंकल तुमचं वय परत जास्त आहे आणि तुम्ही माझे पाय धरत आहात, ते बरं दिसत नाही. हो, तुम्ही जी चूक केली आहे अशी चूक पुन्हा कुणाशी करू नका, कारण इथे जो कोणी तुमच्याकडे येतो तो ग्राहक असतो आणि ग्राहक म्हणजे देवाचं रूप असतो, त्यामुळे त्यांच्यासोबत योग्य वर्तन करा. आजपासून कधीही असं वागू नका आणि तुमच्या दुकानाची जर कुठली तक्रार माझ्या कानावर आली तर मी तुमच्यावर कठोर कारवाई करेन आणि तुम्हाला कुणीही वाचवू शकणार नाही, असं म्हणत एस पी साहेबा त्यांना इशारा देतात. इशारा दिल्यानंतर त्या पुरावा घेऊन परत पोलीस स्टेशनमध्ये जातात. तिथे गेल्यावर एस पी साहेबा तो पुरावा मोठ्या अधिकाऱ्यांसमोर सादर करतात आणि म्हणतात, यांच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कधीही असं काम करणार नाहीत.
यानंतर त्या पोलिसाला आधी निलंबित केलं जातं आणि केस चालवून त्याला तीन वर्षांची शिक्षा होते. एस पी साहेबा त्या दुकानदाराकडून माफीच्या वेळी जे पैसे परत मिळाले होते त्याच पैशांनी दुसऱ्या दुकानातून कपडे खरेदी करतात. कपडे खरेदी केल्यानंतर ते आपल्या भावाच्या लग्नासाठी निघून जातात. पण जाताना त्या थोडा उशीर करतात. तेव्हा त्यांचा भाऊ त्यांना उशीर झाल्याचं कारण विचारतो. तेव्हा त्या सगळी गोष्ट भावाला सांगतात. ही गोष्ट ऐकल्यानंतर त्यांचा भाऊ म्हणतो, ताई हे तर रोजचंच आहे, इथे पोलीस असंच करतात. त्यावर एस पी मॅडम म्हणतात, मी सगळ्यांना सुधारू शकत नाही, पण जिथे मी काम करते तिथे तरी याचा प्रयत्न करू शकते. कदाचित माझा प्रयत्न काही प्रमाणात यशस्वी होईल आणि ज्या ज्या ठिकाणी माझी पोस्टिंग होईल तिथे लोक प्रामाणिकपणे जगायला शिकतील. यानंतर एस पी साहेबा आपल्या भावाच्या लग्नाला उपस्थित राहतात. लग्नाला उपस्थित राहिल्यानंतर त्या परत आपल्या ड्युटीवर रुजू होतात. आता ज्या काळात त्यांची ड्युटी पटनात असते त्या काळात तिथे कोणताही पोलीस अधिकारी लाच घेण्यापूर्वी शंभर वेळा विचार करतो, कारण हे प्रकरण सगळ्या लोकांसमोर आलेलं असतं. जे लोक दुकानात बसले होते त्यांनी ही गोष्ट सगळीकडे पसरवली होती आणि जेव्हा ही गोष्ट वर्तमानपत्रात छापली गेली तेव्हा हे प्रकरण खूप गाजलं होतं. लोक ही गोष्ट पाहून खूप सावध झाले होते. मित्रांनो, ही होती आजची गोष्ट जिथे एक महिला एस पी दुकानदाराकडून कपडे खरेदी करायला जाते, पण तिथून पोलीस तिला पकडून नेतात. सत्य आणि प्रामाणिकपणाच्या मार्गावर चालणं नेहमी सोपं नसतं, पण हाच मार्ग आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचवतो. आजची गोष्ट एका अशा महिला एस पीची आहे जिने केवळ आपलं कर्तव्य निभावत न्याय दिला नाही तर समाजाला एक महत्त्वाचा संदेशही दिला. प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठ आणि सत्याच्या जोरावर त्यांनी दाखवून दिलं की जर आपण आपल्या कार्यामध्ये ठाम राहिलो तर समाजात बदल घडवणं शक्य आहे. ही गोष्ट आपल्याला शिकवते की प्रामाणिकपणा आणि कर्तव्याविषयी निष्ठा किती महत्त्वाची असते. एस पी साहेबांसारखे आपण सगळेच आपल्या कामात प्रामाणिक राहिलो आणि फक्त इतरांसोबतच नाही तर स्वतःसोबतही न्याय केला तर समाजात बदल घडवता येऊ शकतो. ही गोष्ट हेही सांगते की एक व्यक्तीही एकट्याने बदल घडवू शकतो जर तो दृढ निश्चयाने आणि प्रामाणिकपणे काम करत असेल. कोणताही व्यक्ती, मग तो कोणत्याही पदावर का असेना, जर तो आपल्या कर्तव्यांबद्दल निष्ठावान असेल तर तो एकट्यानेही मोठे बदल घडवू शकतो. एस पी नियतीसारखे आपण सगळेच आपल्या जीवनात प्रामाणिकपणा आणि सत्य स्वीकारले तर आपण फक्त स्वतःला चांगलं बनवू शकतो असं नाही, तर आपल्या सभोवतालच्या समाजातही सकारात्मक बदल घडवू शकतो. आपण आपल्या कामांमध्ये सत्य आणि प्रामाणिकतेशी कधीही तडजोड करू नये. अशा प्रकारच्या अडचणींमधून शिकून आपल्या मार्गाला अधिक चांगलं बनवलं पाहिजे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.